श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. नवरात्रीतील एक अत्यंत महत्त्वाची तिथी अष्टमी, महाअष्टमी. नवरात्रीतील एक प्रमुख कुलाचार कन्यापूजन आपल्याला अष्टमी आणि नवमी तिथीला करायचं आहे. नवरात्रीमध्ये आपण जी सेवा करतो, दुर्गा सप्तशतीचे पाठ असतील, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, श्रीसूक्त असेल किंवा नवार्णव मंत्र असेल, याचं हवन आपण अष्टमी आणि नवमी तिथीला करतो. या व्यतिरिक्त अष्टमी आणि नवमी तिथीचं एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे नवरात्रीतील संधिकाळ पूजा, जिलाच संधी पूजा असं देखील म्हणतात. अष्टमी नवमीच्या तिथीला विशिष्ट कालामध्ये चामुंडा देवीचं म्हणजेच दुर्गा देवीचं मंत्र स्तोत्र पठण केलं जातं. काळात आपल्याला जमेल ती सेवा करावी, हवन करावं, ज्यालाच संधिकाल असं म्हणतात. मग ही संधिकाल पूजा किंवा sandhi puja अष्टमी नवमी तिथीला कधी करायची, या कालामध्ये कोणकोणती सेवा आपण करावी, तिचं महत्त्व काय, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका विचारा, कुलस्वामिनीचं नाव लिहा. अष्टमी नवमी हवन कसं करावं संपूर्ण व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, आपण तो बघून त्या पद्धतीनं हवन करा. तसंच ज्यांना दुर्गा सप्तशती पाठाचं हवन करायचं असेल, मंत्रासह हवनाचा संपूर्ण व्हिडिओ म्हणजेच नवार्णव मंत्र हवन असेल, दुर्गा सप्तशती संपूर्ण हवनाचा पाठ मी अपलोड करणार आहे. त्याची लिंक देखील मी याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आपण तो व्हिडिओ देखील नक्की बघा आणि तो बघून अष्टमी नवमी तिथीला हवन अवश्य करा. आपल्याला हवन हा विधी सोपा जाण्यासाठी हा व्हिडिओ मी करत आहे, आपण तो नक्की बघावा आणि त्या पद्धतीनं हवन करा. संधिकाल म्हणजे काय ते आता बघूया. ज्यावेळी नवरात्रीतील अष्टमी तिथी संपून नवमी तिथी सुरू होते, या विशिष्ट कालावधीला संधिकाल असं म्हटलं जातात. अष्टमी तिथीची शेवटची 24 मिनिटं आणि नवमी तिथीची सुरुवातीची 24 मिनिटं असं एकूण 48 मिनिटांचा हा जो कालावधी असतो याला म्हणतात संधिकाल. चामुंडा देवीनं चंडमुंडांचा वध या कालावधीत केला होता. अष्टमी तिथी संपत असताना, नवमी तिथी सुरू होत असताना या काळात चामुंडा देवीनं चंडमुंड या राक्षसांचा वध केला होता. अष्टमी तिथीचं नवमी तिथीमध्ये हे जे संक्रमण असतं या विशिष्ट कालावधीमध्ये जर आपण चामुंडा मातेची म्हणजेच देवी मातेची सेवा केली, मग आपण कुठलीही सेवा करू शकता. 48 मिनिटाचा कालावधी आहे. दुर्गा सप्तशतीचे अध्याय वाचू शकता. देवी मातेची जी स्तोत्र आपल्याला माहिती असतील, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, दुर्गा स्तोत्र असेल, दुर्गा चालिसा, अर्गला स्तोत्र किंवा ललिता सहस्रनाम, कुठल्याही स्तोत्राचं पठण आपण करू शकता. देवी मातेचे विविध मंत्र आपल्या चॅनलवर आहेत. नवार्णव मंत्राचं आपण विशेषतः पठण करावं. आता आपण बघूया संधिकाल कधी आहे. अष्टमी तिथी संपायच्या अगोदरचे 24 मिनिटं आणि नवमी तिथीचे सुरुवातीचे 24 मिनिट असे मिळून जे 48 मिनिट असतात त्याला म्हणतात संधिकाल. अष्टमी तिथी सुरू होत आहे 29 सप्टेंबर दुपारी 4:30 वाजता आणि ती संपेल 30 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 6 मिनिटांनी.
म्हणजेच यातून 24 मिनटं वजा करायची. संधिकालाची सुरुवात होईल संध्याकाळी 5 वाजून 42 मिनिटांनी. 30 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजून 42 मिनिटांपासून संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटांपर्यंत, म्हणजे 6:30 वाजेपर्यंत, नवमीची पहिली 24 मिनिटं. हा जो 48 मिनिटाचा कालावधी आहे हा आहे संधिकाल. या काळात आपल्याला संधी पूजा करायची आहे. आता आपण बघूया ही पूजा कशी करायची, संधी पूजा कशी करायची. ही पूजा करत असताना दीपदानाला महत्त्व आहे. एक दिवा आपल्या घरात प्रज्वलित करावा. शुद्ध तुपाचा दिवा केला तरी चालेल. आपला जो अखंड दिवा आहे त्याला देखील हळद कुंकू व्हावं, फुलं व्हावीत. त्यानंतर हा जो दिवा लावणार असाल आपण त्याची देखील पूजा करायची. त्याला हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची. ओम श्री दीपदेवताय नमः. संधी काळामध्ये देवी मातेनं चंडमुंड या राक्षसांचा वध केला होता. या काळामध्ये जर आपण मातेची सेवा केली, आपल्या जीवनातील जी नकारात्मकता असते, आपल्या जीवनामध्ये ज्या समस्या असतील, अडचणी असतील, संकटं असतील, त्यापासून आपलं सदैव रक्षण होईल. तसंच नवरात्रीमध्ये जर आपण सेवा करतोच, परंतु संधी काळामध्ये आपण जी सेवा करतो तिचं पुण्यफळ कित्येक पटीने जास्त मिळतं. म्हणून आपण जर नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ केले असतील किंवा कुठल्याही स्तोत्राचं पठण केलं असेल, या संधिकालामध्ये जमेल तेवढी जास्तीत जास्त सेवा करा. दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण वाचू शकता. संधिकालाच्या थोडंसं अगोदर जरी वाचन सुरू केलं तरी चालेल, किंवा बरोबर 5 वाजून 42 मिनिटांनी आपण वाचनाला सुरुवात करा आणि संधिकाल संपल्यानंतर जरी आपलं पारायण संपलं, पाठ संपला तरी चालेल. दुसरं महत्त्वाचं, ज्यांना हवन करायचं असेल त्यांनी या संधिकालामध्ये जर हवन केलं तर ते अत्यंत पुण्यफलदायी असतं. जर आपले दुर्गा सप्तशतीचे पाठ अष्टमीपर्यंत संपले नाही, मग हवन करायचं का? तरी देखील आपण हवनाचा एक पाठ करू शकता. समजा आपला 14 पाठाचा संकल्प असेल, आपले 10, 11 किंवा 9च पाठ झाले आहेत, तरी देखील आपण एक पाठ हवनाचा अवश्य करा या अष्टमीच्या संधिकालामध्ये. हवन कसं करायचं व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, आपण तो नक्की बघा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिली आहे. तसंच संपूर्ण हवनाचा जो व्हिडिओ आहे आपल्याला सोपं जावं म्हणून सर्व मंत्रासह आपल्याला फक्त व्हिडिओ लावून द्या, सर्व मंत्र श्रवण करा. दुर्गा सप्तशतीचं संपूर्ण पठन, हवनाचं पठन मी केलं आहे. स्वाहा म्हटल्यानंतर आपण त्या व्हिडिओमध्ये ज्या स्क्रीनवर मी दिली आहे त्या पद्धतीने आहुती द्यावी. तर अत्यंत सोप्या पद्धतीनं आपल्याला हवन करायचं आहे. जास्तीत जास्त संख्येनं आपण हवन करावं हीच माझी इच्छा आहे. तर या संधिकालामध्ये आपण जास्तीत जास्त सेवा करावी, स्तोत्र मंत्र पठन करा, दुर्गा सप्तशतीचं पारायण करावं. दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ चॅनलवर आहे, तो लावून आपण श्रवण केला, सोबत वाचन केलं तरी चालेल. हवन केलं अतिउत्तम. तर या संधिकालामध्ये आपण सेवा करणार का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शंका असतील, अडचणी असतील नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.